बाबा काय करताय तुम्ही काय नाही सुट्टीत होत जरा पाणी आणलं होत तुम्हाला काओ, का <laughs> काय नाही अग ना काय झालेलं टेन्शन मध्ये दिसताय तुम्ही जेवले नाही काही नाही तसे आले ना सांगता मग मला पाणी घेऊन जावं तुम्हाला अगं काय सांगायचं काल पाहू आलं तर तुला तर माहिती आणि ते काय म्हणलं त्यांना पोरगी आहे आपलं सगळं पसंत पडली त्यांना काय ते पोरगं ते म्हणले आम्ही एवढं इंजिनियर केलं आहे एम बी ए केलं आहे आणि त्याला मरणाचा जा खर्च झाला आहे म्हणतात आता दहा बारा लाख खर्च केला आहे म्हणले आम्ही टॉपच्या इन्स्टिट्यूटमधून पोरगं शिकवलं आहे मग आता एवढं शिक्षण झालं आहे म्हणलं ती म्हणते ते आम्हाला हुंडा पण पाहिजे आणि कमीत कमी दहा लाख तरी माहिती त्यांना दहा लाख म्हणजे असं स्पष्ट आकड्यात नाही म्हणले ते पण आता ती दहा बारा तोळे सोनं म्हणल्यावर खर्च आलाच ना आणि काय आता काय करायचं तू सांग स्थळ तर एवढं चांगले सोडून जामणार आहे का आपल्याला कांदा गेल्यावर काहीतरी करता येईल म्हणलं पण याला किती पाच दहा रुपये बाजार एवढे नि काय व्हायचंय बाबा त्याला एवढं सोनं द्यायचं आपण पैसे द्यायचे एवढा खर्च करायचा लग्न आपणच काढून द्यायचं आहे का आपली परिस्थिती तेवढी मला तर वाटतंय की आपण दुसरंच बघू जाऊ दे नाही नाही येडी काय पुरी अगं पैसा येईन जाईन मी कुठला आणीन कसंही करीन पण हे बघ माझी पोरगी सुखात राहा तिकडे तुला आहे ना खरंच आरामी आईशी सगळी तुझी स्वप्न पूर्ण होते आणि त्यासाठी माझी खटपट चालू आहे बघ पण बाबा आपली एवढी परिस्थिती पण नाही आहे का आपण एवढे पैसे जमा करू आणि चांगलं लग्न करू अगं परिस्थितीची काय काळजी करते तू बाप खंबीर आहे तुझा अरे पोरांसाठी नाही करणार तर कोणासाठी करणार आहे मी म्हणणंच बाबा आम्हाला काही वाटत नाही तुम्ही हे ना आमच्या सोबत हा काही काळजी करू नको तू खुश आहे ना हा मग मी पैशाचं सगळं करतो आणि नाही जमलं तर वावर विकून टाकीन मी नाही तर कर्ज काढीन त्याच्यावर त्याची काळजी करू नको तू तुला स्थळ आवडले ते लोक बी मला पसंत आहेत एकदम अशी पॉश मध्ये अगा अख्या नातेवाईका टॉपची पार्टी आपल्या कळलं का हा तू काय काळजी करू नको मी बघतो ना पैशाचं बरी बाटली ठेव तिकडे जा बरं चला जेवण करायला चला की मग आलो मी हे का एवढं काँग्रेस काढतो मी तुझं आता नंतर काढलं असतं चला की आताच अगं जा बाई एवढी नोका काळजी करू माझी बरं ठीक आहे या लगेच घरी बरं हा हा खुशबू तू असं अचानक का बोलवलंस काय महत्त्वाचं बोलायचं का हो महत्त्वाचंच बोलायचं आपण एखाद्या कॉफी शॉपला कुठेतरी भेटलो असतो ना असं का नाही मला एकांतातच बोलायचं होतं तुमच्याशी बोला काय तुम्हाला मी पसंत आहे का लग्नासाठी हो पसंत मी निरोप तुमच्या वडिलांपर्यंत पोहोचवला होता हो बोलले तसे बाबा मला पण तुमचं शिक्षण पण जास्त झालेलं आहे आणि तुम्ही नोकरीला पण चांगले आहे हो ना तर मला असं बोलायचं होतं की तुमच्या शिक्षणाला जेवढा खर्च लागलाय तुम्ही नोकरीला सुद्धा आहे पण माझ्या बाबांकडून तुम्ही तो खर्च सगळा वसूल करताय हे अपेक्षा आहे का नाही असं काही नाहीये माझ्या सुखासाठी माझ्या बाबांनी पूर्ण जमीन विकायला काढली आणि ते कर्जबाजारी झाले मग काय करायचं माझ्या बाबांनी त्यांच्या ऐपतीनुसार माझं लग्न लावून देणं इथपर्यंत ठीक नाही का ना? हो आहे ना मला वीस बावीस वर्ष त्यांनी सांभाळलेलं आहे तरी पण मला पूर्ण तुमच्या स्वाधीन करून देत आहे हो बरोबर आहे तर मग मला असं वाटतंय की आमच्याकडनं नाही होणार आहे म्हणजे तुम्हाला हुंडा वगैरे देणं एवढे पैसे सोनं एवढी ऐपत नाही हो आमची परिस्थिती पण नाही आमची तशी आणि मला असं वाटत माझ्यामुळे जर माझ्या बाबा जर संकटात असन तर मला नाही करायचं मग हे लग्न ह्या गोष्टींपासून मला माहित नाही मला एकदा वडिलांना विचारावं लागेल कारण की आजकालच्या जमान्यात हे योग्य नाहीये त्यांनी काय केलंय माझ्या परस्पर त्यांनी हा खर्च केला इथपर्यंत ठीक होतं हॅलो ना तुम्ही लग्न ठरवलंय ती मुलगी मला पसंत आहे त्यांच्या वडिलांना तुम्ही हुंडा मागितला वाटतय तुम्ही <laughs> हुंडा हुंड्याची पद्धत, पद्धत, पद्धत वेगळं तुमच्या शिक्षणाचा खर्च जर त्यांच्याकडून वसूल करायचा मी नोकरीला उद्या पैसे कमी का त्याच्याकडूनच अपेक्षा देते कस नाही पण आपण एवढा खर्च केलाय जागा मोठी आपली हे बघा तुला हे बघा नाना मला मुलगी पसंत आहे मी लग्न मुली बरोबर करतोय हुंड्या बरोबर नाही करत मला लग्न करायचंय अरे ते किती झालं तरी पद्धत आहे बाबा ती बदलून चलती का आता तुम्हाला ती पद्धत बदलाव लागेल हे बघ काय मी तू डोक्यात नको हो ती ऐका तुम्ही उद्या उद्या तुम्ही उद्या तुमचे आपले सगळं विकून जर मी कुठं निघून गेलो जमन का तुम्हाला ते जर त्यांची ते सगळी जमीन जर विकायला तयार आहेत त्या मुलीसाठी एवढं करतायत त्यांनी काय करायचं पुढे जाऊन तुम्हाला ऐकावं लागेल ते हे बघ मला तसलं काय सांगू नको बर का पण आपल्या घरात तुला आम्ही घरातून वाढवलाय मग काय नोकरीला आहे ना मी आता त्याचा पगार चांगला येतोय आणि हे बघा तुम्ही मला हे सगळं सांगायला पाहिजे होत तुम्ही असं करण चुकीच बाबा तुला पुर्गी पसंत आहे ना हा मग चालते तू म्हणशील तसं करू तू खुश आम्ही आणि हे पण ऐका त्यांना त्यांच्या आई पत्तीनुसार जेवढं करता येईल तेवढं ठीक आहे तुम्ही असं काय म्हणू नका की आमची व्यवस्थित करा म्हणून सगळं त्यांना त्यांच्या मर्जीन चालू द्या नाही बाबा नाही बोलत मी काय तू समाधानी आहे आहे ना, चाल आ, ना? ना हो चला ठीक आता आता डायरेक्ट येथून पुढे काय म्हणणार नाही ते हा बरं झालं आता तर मी आवडतं ना करशील ना लग्न हो कर